नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी बेबेडोहळ या ठिकाणी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास आरोपी अमर उत्तम शिंदे, वय वर्ष चोवीस, राहणार परंदवडी याला पोलिसांनी लोखंडी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस विनापरवाना बेकायदेशीररित्या जवळ बाळगले म्हणून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांचा आदेश धुडकावून सुमारे चाळीस हजार रुपये किमतीचे एक लोखंडी देशी बनावटीचे पिस्टल व दोनशे रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस जवळ बाळगल्याप्रकरणी पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे छापा टाकून आरोपीला जेरबंद करून त्याची अंगझडती घेतली असता सदर माल मिळून आला आहे. पोलीस कॉन्स्टेबल प्रसाद जगिलवाड यांच्या फिर्यादीवरून आरोपी अमर शिंदे याच्यावर शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पारखे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.